नमस्कार, स्वाभिमानी न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला जाणून घेऊया आजच्या ठळक घडामोडी. भाजपने ईव्हीएम मशीनमध्ये केला घोळ, उमेदवार गीतांजली कोळींनी केला पत्रकार परिषदेतून आरोप. साक्रीत शिवपुराण उत्सव समितीतर्फे काढण्यात आली भव्य दिव्य अशी शोभायात्रा. अवधान गावात कुणाल पाटलांना कमी मते मिळाल्याने नागरिकांनी केला संशय व्यक्त. जानेवारीत होणाऱ्या श्रीराम कथा सभा मंडपाचे संत आनंदजीवन स्वामींच्या हस्ते झाले आज भूमिपूजन. आता जाणून घेऊया बातमीपत्र विस्ताराने. राज्यात भारतीय जनता पक्षाने मिळवलेल्या यशावर शंका उपस्थित करीत सत्तेचा गैरवापर करीत भाजपने ईव्हीएम प्रणालीत घोळ केल्यामुळेच शिरपूर मतदारसंघात त्यांना हे यश मिळवल्याचा गंभीर आरोप उमेदवार गीतांजलीताई कोळी यांनी धुळ्यातील साक्री रोडवरील धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघात घेतलेल्या पत्रकार परिषदेत केला. त्याचप्रमाणे ईव्हीएम मशीन घोटाळ्याबाबत निवडणूक आयोगाकडे तक्रार करणार असल्याचे देखील त्यांनी यावेळी पत्रकार परिषदेत सांगितले.
केली आणि एक सर्वसामान्य तळागाळातील महिला, माझं जे नऊ वर्षापासून पूर्ण खानदेशामध्ये, धुळे जिल्ह्यासह खानदेशामध्ये जे व्यसनमुक्तीचं कार्य आहे, दारूबंदीचं कार्य आहे, त्या कार्यावर त्याचप्रमाणे आमचं जे आदिवासी धुळे जिल्ह्यात सर्वात मोठ्या प्रमाणात असणारा आदिवासी ढोर टोकरे महादेव मल्हार कोळी जमातीच बांधव इथं मोठ्या संख्येने राहतात धुळे जिल्ह्यामध्ये, त्या त्यासाठी राखीव असलेला शिरपूर या मतदारसंघात, विधानसभा मतदारसंघात मी आमदार म्हणून आमदारकीला उभी राहिली लढवण्यासाठी. आणि जवळपास शिरपूर विधानसभा राखीव मतदारसंघात आमचा जो आदिवासी ढोर टोकरे कोळी जमात बांधव अतिशय मोठ्या प्रमाणात आहे, तापी नदीच्या किनाऱ्यावर जास्त आहे. ते जवळपास साठ हजार एवढी संख्या आमच्या आदिवासी ढोर टोकरे महादेव मल्हार कोळी बांधवांची आहे इथं धुळे जिल्ह्यामध्ये शिरपूर तालुक्यात. आणि भिल्ल समाज बांधवांची संख्या जवळपास पन्नास हजार आहे. आणि असं असताना इतर जे पावरा समाजाची संख्या आहे ते दहा बारा हजार आहे आणि इतर दुसरे इतर संख्या मिळून जवळजवळ तीन लाख संख्या आहे शिरपूर तालुक्याची. आणि तीन लाख संख्या असताना साठ टक्के मतदान झालेलं आहे आणि साठ टक्के मतदान झालेलं असताना त्याच्यामध्ये जवळपास दोन सव्वा दोन लाख मतदारांनी मतदान केलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये जवळपास एक लाख सत्तर हजार एक लाख सत्तर हजारचा लीड घेऊन शिरपूर तालुक्यामध्ये आमदार काशीराम पावरा हे निवडून आल्याचं सांगितलं जात आहे. परंतु माझा हाच मोठा प्रश्न आहे की गेल्या चौथी टर्म असताना कोणतेही तुम्ही विचार करा, ज्यावेळेस एखादा आमदार उभा राहतो आमदारकीला, त्याची लोकप्रियता घसरत जाते, घसरत त्याच्या मतदानमध्ये कमी कमी होत जातात मतदान. परंतु असा एकमेव महाराष्ट्रातील आमदार म्हणून यांनी असं दर्शवण्यात आलं की एक लाख सत्तर वोटिंगने हे आमदार काशीराम पावरा संपूर्ण महाराष्ट्रात मोठं लीड घेऊन निवडून आले. परंतु हे अतिशय मला मान्य नाही, कारण मी तळागाळातील एक कार्यकर्ता म्हणून मी ग्राउंड लेवलवर निवडणुकीत काम केलं. सत्तर गावं मी खालते घातली, त्यामध्ये आमच्या समाजाची गावं आहेत आणि मी विशेषतः आदिवासी वस्ती, टोकरेकोळी वस्ती, भिल्ल समाज वस्ती, दलित वस्ती अशा सर्व गोर गरीब बांधवांच्या वस्तींमध्ये मी फिरली आणि तिथं तिथली परिस्थिती मी जेव्हा बघितली तर अक्षरशः रडायला आलं की यांनी शिरपूर विकासच्या पॅटर्नच्या नावावर फक्त शिरपूरच्या दंडदांडग्या लोकांचा तिथं विकास झालेला आहे आणि शिरपूरला जो राहणारा भाग भागातील लोक नोकरदार आहे तो फक्त इथला श्रीमंत आहे आणि एक जे ठराविक व्यापारी बांधव ते श्रीमंत आहे, राजकारणी श्रीमंत आहे, पण खेड्यापाड्याला गेल्यावर शेतकरी बांधवांच्या हाल अपेक्षा संपलेल्या नाही. आणि आदिवासी दलित वस्ती, आदिवासी टोकरीकोळींची असो, भिल्ल वस्ती असो, त्यांचे माझ्याकडे व्हिडिओ आहेत की स्वतः केलेले स्वतः.
आंतरराष्ट्रीय कीर्तीचे भागवत भूषण कथा प्रवक्ते श्री पंडितजी प्रदीपजी मिश्रा यांचे साक्री शहरात शिवपुराण कथेचे दिनांक चोवीस जानेवारी ते तीस जानेवारी दरम्यान आयोजन करण्यात आले आहे. दरम्यान आज रोजी शिवपुराण महाकथा उत्सव समितीच्या वतीने संपूर्ण साक्री शहरात शोभायात्रा काढून शिवपुराण कथा सभा मंडपाचे भूमिपूजन करण्यात आले. दरम्यान आजच्या या शोभायात्रा साक्री शहरातील सोमेश्वर महादेव मंदिर येथून काढण्यात आली, तर शोभायात्रेचा समारोप साक्री शहरातील आंबा फाटा बायपास हायवे येथील सभा मंडपात करण्यात आला. दरम्यान आजच्या या शोभायात्रेत शिवपुराण उत्सव समितीचे पदाधिकारीसह कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
शिवर येथील
हा हा आला.
पंडित प्रदीपजी मिश्रा यांचं शिवपुराण कथेचं आयोजन साक्री तालुक्यात करण्यात आलेलं आहे. शिवपुराण कथा समितीतर्फे आज जागेचं सपाटीकरणाचं भूमिपूजन काम सुरू झालेलं आहे आणि कथा कशी यशस्वी होईल याकरता आज समिती सर्व सदस्य बसलेले आहेत. कथा त्याचं सगळं नियोजन, भोजन व्यवस्था असेल, पार्किंग असेल, सभा मंडप असेल, कथाचा मंडप असेल, याच्या सर्व नियोजन व्यवस्थित होणार आहे. सर्व भाविक तयारी लागलेले आहेत आणि ही कथा यशस्वी होईल आणि पंडित प्रदीपजी मिश्रा यांचा कथेचा लाभ आपल्या सर्व साक्री तालुक्याच्या नागरिकांना होणार आहे. सर्वांनी या संधीचा सोनं करावं आणि सर्वांनी या कथेचा लाभ घ्यावा अशी समितीच्या तर्फे सर्वांना विनंती करतो. श्री शिवाय नमस्ते.
ती.
धुळे जिल्ह्यातील साक्री तालुक्यात चोवीस जानेवारी पंचवीस पासून तर एकतीस तारखेपर्यंत शिवपुराण कथेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या कथेच्या आयोजकांमार्फत आज भूमिपूजनाचा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी सर्व पिंपळनेर आणि साक्रीतले किंवा साक्री तालुक्यातले सर्व भाविक या ठिकाणी हजर होते. मोठ्या प्रमाणात गर्दी होणार आहे, त्या दृष्टीने आयोजक समितीने खूप मोठी तयारी केलेली आहे आणि सर्व गावातील परिसरातील लोकांचे आशीर्वादही या कथेला लाभत आहेत. त्यामुळे ही कथा अतिशय सुंदर होणार आहे आणि बाबाच्या कृपेने अतिशय चांगला कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे. ठिकाण साक्री शेवाळी फाट्यावरनं तीन किलोमीटर अंतर आणि अंबापूर रस्त्याला लागून बायपास फौजी पेट्रोल पंपासमोर बायपासला लागून कथा आहे. अतिशय चांगल्या जागेत आयोजन करण्यात आलेलं आहे. आज याचं भूमिपूजन संपन्न झाल्यानंतर आयोजकांनी समि आयोजक समितीने बैठक करून पुढील नियोजन हाती घेतलेलं आहे.
नुकत्याच जाहीर झालेल्या धुळे ग्रामीण विधानसभा मतदारसंघाच्या निकालात कुणाल पाटील यांचा पराभव झाल्याने धुळे तालुक्यातील अनेक गावात निकालाबाबत उलटसुलट चर्चेला उधाण आलेले आहे. त्यातच धुळे तालुक्यातील अवधान गावात कुणाल पाटील यांना ज्या पद्धतीने मते मिळाली आहेत ते शंकास्पद असून अवधान गावात कुणाल पाटील यांचे समर्थक मोठ्या प्रमाणात असताना त्यांना इतके कमी मते मिळालीच कशी, अशी शंका अवधान येथील नागरिकांनी उपस्थित करीत याबाबत त्यांनी संशय देखील व्यक्त केलेला आहे.
अवधान गावातील रहिवासी. आज दो विधानसभा विधानसभा दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत जो महायुतीला जनतेने कौल दिला आहे तो महाराष्ट्रातील जनतेला मान्य नाही आहे. तसेच आज आमच्या गावातही आधी धुळे ग्रामीणमध्ये आधी अवधान गावाचा जो निकाल लागला बूथवाईज, त्यामध्ये आधी शून्य, नंतर पंचवीस आणि नंतर हे असे म्हणजे एक इलेक्शन कमिशनवर सुद्धा एक बोट ठेवण्याची जागा आहे. तरी ह्या नोंदीची कुठेतरी नोंद घ्यावी आणि आपण सर्वांनी बाबासाहेबांना पाठिंबा द्यावा.
धुळे तालुक्यामध्ये भारतीय जनता पक्षाच्या बाजूने सदुसष्ट हजार हजार मतांचा लीडचा निकाल लागला आणि या तालुक्याच्या जनतेला प्रचंड संभ्रम पडला की ज्या घराण्याने या तालुक्यामध्ये आयुष्य आयुष्य घातलं, चुडामण अण्णांपासून माननीय दाजीसाहेब रोहिदासजी पाटील, माननीय आमदार कुणालबाबा पाटील यांच्या माध्यमातून या तालुक्यामध्ये विस विकासाची गंगा वाहून निघाली आणि या तालुक्यामध्ये ज्या घराण्याचं वर्चस्व असताना तालुक्यातल्या सतरा जिल्हा परिषद गटांपैकी चारशे दोन बूथमध्ये एकाही ग बूथमध्ये त्यांना लीड कशी असू शकत नाही, या तालुक्यामध्ये एकाही गावाने कुणाल पाटलांना लीड दिली नाही, ही शंकास्पद विषय आहे. आणि असे असताना भारतीय जनता पक्षाने निवडणूक आयोगाला हाताशी धरून हा निकाल बदलवण्यात आलेला आहे, कारण की हा निकाल आम्हाला मान्य नाही. दुपारपासून धुळे तालुक्याच्या बूथवरती दोन वाजेनंतर एक वाजेनंतर भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते देखील शिल्लक नव्हते.
त्यांच्याच तोंडून आम्हाला ऐकायला मिळत होते की कुणाल पाटलांचा पंचवीस हजार मतां मताधिक्याने विजय होणार आहे आणि अशा परिस्थितीमध्ये पासष्ट ते सदुसष्ट हजार मतांच्या प फरकाने आमचा पराभव कसा होऊ शकतो आणि भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनाही तो निकाल मान्य होत नाही आहे.
जगद्गुरू स्वामी रामभद्राचार्य हे श्रीराम कथेसाठी धुळ्यात जानेवारीत येत असून धुळे शहरातील मालेगाव रोडवरील खानदेश गोशाळेच्या मैदानावर श्रीराम कथेचे आयोजन करण्यात आलेले आहे. दरम्यान खानदेश गोशाळेच्या मैदानावर सभा मंडपाच्या भूमिपूजन व ध्वजारोहण धुळ्यातील स्वामीनारायण मंदिराचे कोठारी संत आनंद जीवन स्वामी, देवपुरातील एकविरादेवी मंदिराचे विश्वस्त सोमनाथ दादा गुरव, प्राध्यापक प्रकाश पाठक यांच्या हस्ते आज करण्यात आले. दरम्यान या कथेचे आयोजन ओम श्री ग्रुप व हंसराज ओंकार चॅरिटेबल ट्रस्ट यांच्याकडून करण्यात आलेले असून सभा मंडपाच्या भूमिपूजन कार्यक्रमासाठी उद्योजक विनोद अग्रवालसह ओम श्री ग्रुप हंसराज ओंकार चॅरिटेबल ट्रस्टचे सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जय श्री राम. दो हज़ार पच्चीस जनवरी दो से नौ जनवरी तक श्री राम कथा का आयोजन धुले में प्रसिद्ध गौशाला में किया गया है. बहुत बड़ा अपना सद्भाग्य है कि आचार्य प्रवर श्री रामभद्राचार्य जी महाराज खुद स्वयं यहाँ पधार कर अपने को रामचरित्र चरित्रामृत सुनाएंगे. तो धुले शहर की और धुले जिला की और पूरे खानदेश की सब जनता को मैं विनंती करता हूँ कि बड़ा भाग्य है कि ऐसा श्रेष्ठ अवसर अपने को मिला है, तो कथा का लाभ अवश्य लेना विनंती है. परमात्मा धर्म प्रेमियों की उपस्थिति में संपन्न हुआ है. वैदिक विधि से ये कार्य संपन्न हुआ है. आज से ये सब पूर्व तैयारी बहुत बड़े पैगाम पे शुरू हो गई है. खास सबको लाभ लेने की विनंती है.
याचबरोबर स्वाभिमानी न्यूज चॅनेलचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूया पुढील प्रसारणात. तोपर्यंत नमस्कार.